Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ इथे अभियंता विभागामध्ये शिक्षणासाठी आलेल्या एका 36 वर्षीय महिलेचा अंघोळ करताना मोबाईलवरती व्हिडिओ काढून विनयभंग केल्याची घटना 20 मार्च रोजी घडली आहे. यामुळे पुन्हा एकदा विद्यापीठ कर्मचाऱ्याचा कारनामा चव्हाट्यावरती आलाय. गेल्या काही वर्षांपासून राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणावरनं चर्चेमध्ये आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं अभियंता विभागामधील भ्रष्टाचार हा कायमच चर्चेचा विषय ठरतोय. 2-3 दिवसांपासून विद्यापीठामध्ये प्रशिक्षणासाठी काही शेतकरी आणि शेतकरी महिला आल्या आहेत. त्यांच्यासाठी विद्यापीठाकडनं निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. 20 मार्च रोजी सकाळी 8:30च्या दरम्यान प्रशिक्षण घेण्यासाठी आलेली आंबेगाव तालुक्यातील एक 36 वर्षीय महिला आंघोळ करत होती. यावेळी विद्यापीठामधील अभियंता विभागामध्ये स्थापत्य मिस्त्री म्हणून कार्यरत असलेल्या कर्मचारी गणेश तुकाराम चौधरी यांना खिडकीमधनं त्या महिलेचा आंघोळ करताना मोबाईलवरती व्हिडिओ घेतला. सदर घटना त्या महिलेच्या लक्षात आली. त्यावेळी संतप्त झालेल्या त्या महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि आरोपी गणेश तुकाराम चौधरी याच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक गणेश सानप हे करतायत. मात्र विद्यापीठ प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये बांधकाम विभागामध्ये मोठ्या प्रमाणात गैरकृत्य होत आहे, अशा अनेक तक्रारी प्रलंबित आहेत. राजरोसपणे कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार सुरू आहे. काही कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या नावानेच लाखो रुपयांची कामं घेतली जात आहेत. परिणामी मोठ्या प्रमाणात अपहार होत आहे अशी चर्चा सुरू आहे. तसेच विद्यापीठ अधिकारी आणि विद्युत अभियंत्यांच्या कृपेनं अनेक चुकीची कामं या ठिकाणी सुरू आहे अशा तक्रारी विद्यापीठ प्रशासनाकडे करण्यात आल्या आहेत, परंतु कोणतीही चौकशी होत नाहीये. काही दिवसांपूर्वी एका महिला कर्मचाऱ्याची वादामधनं धुळे इथे बदली करण्यात आली. सकाळी बदली झाल्यानंतर संध्याकाळी पुन्हा बदली ऑर्डर रद्द करण्यात आली. या प्रकरणाची विद्यापीठ प्रशासनामध्ये चांगली चर्चा रंगली आहे. अशा अनेक कारणावरून विद्यापीठ प्रशासन कायम चर्चेत आहे. विद्यापीठ प्रशासनावरती अंकुश कोण ठेवणार याची चर्चा आता तालुक्यात सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.